Zee चोवीस तासच्या बातमीनंतर शिक्षण विभाग खडबडून जागा झाले. येवल्यामध्ये कॉपीचा गैरप्रकार टाळण्यासाठी पोलीस बंदोबस्तात आता वाढ करण्यात आली. इयत्ता दहावीच्या परीक्षांना सुरुवात झाल्यानंतर पहिल्याच मराठीच्या पेपरला नाशिक जिल्ह्यातल्या येवल्यासह विविध ठिकाणी कॉपीचा प्रकार समोर आला होता. यावेळी बाहेरून कॉप्या पुरवणाऱ्या टवाळखोरांचा उपद्रव होत असल्यानं अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा त्रास झाला होता. याची बातमी झी चोवीस तासनं दाखवताच उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी याची गंभीर दखल घेतली आणि यानंतर शिक्षण विभागाकडून अशा काही संवेदनशील केंद्रांवर पोलिसांचा बंदोबस्त वाढवून बैठ्या भरारी पथकांची व्यवस्था करण्यात आली. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारी यांनी.
अंदरसूल येथील एका केंद्रावर आपण आलो होतो. या ठिकाणी देखील बाहेरून टवाळखोरांचा त्रास होत होता, त्यामुळं काही टवाळखोरांनी शिक्षकांना देखील अरेरावी केली. आज झी चोवीस तासच्या बातमीचा परिणाम म्हणावा लागेल, शिक्षण विभाग खडबडून जागा झाला आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आलेली आहे. अतिरिक्त केंद्र संचालक असतील, बैठ्या स्क्वॉडची व्यवस्था देखील काही येवल्याच्या केंद्रांवर करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत केंद्र संचालक आहे. सर, जो दहावीच्या पेपर दरम्यान, मराठीच्या पेपर दरम्यान प्रकार घडला होता, त्यानंतर आज परीक्षा कशी सुरळीत सुरू आहे?
अगदी व्यवस्थित सुरळीत आहे. स्थानिक केंद्र प्रमुखांचं पथक आहे, पंचायत समितीचं पथक बसलेलं आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे, हे सर्व अगदी सुरळीत पेपर चालू आहे. कुठलाही त्रास या ठिकाणी दिसत येत नाही.
म्हणजे आज थोडासा पेपर, थोडं वातावरण हे स्ट्रिक्ट झालेलं आहे.
म्हणजे गावातून म्हणजे जे परीक्षा केंद्र आहे इथे मात्र सुरळीत पेपर चालू आहे, बंदोबस्त कडक आहे आणि कॉपीमुक्त परीक्षा या ठिकाणी सुरू आहे.
कॉपीमुक्त परीक्षा सुरू आहे आणि कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. एकंदरीतच आपण जी झी चोवीस तासने बातमी दाखवली होती तिचा इम्पॅक्ट म्हणावा लागेल. खुद्द उपमुख्यमंत्री Eknath Shinde असतील, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे असतील, यांनी देखील या बातमीची गंभीर दखल घेतली होती आणि त्यानंतर शिक्षण विभागाला आदेश देखील दिले होते. आणि आज येवला तालुक्यात पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे आणि एकंदरीत सर्व ठिकाणी पेपर सुरळीत सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.